हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे Gajanan Nikam यूट्यूब चॅनल. तर आज आहे नागपंचमी. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्या व माझ्या परिवाराकडून नागपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा आजचा दिवस, हा सण आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आज आता जायचं आहे मंदिरामध्ये दर्शनाला. अजून दर्शन बाकी आहे. मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि आमच्या इकडे थोडा थोडा पाऊसही चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला दर्शनाला जायचं आहे. आता पाऊस उघडलेला आहे तर म्हटलं जाऊन येऊ. तर आज मी पहिल्यांदाच केलेली आहे चोरी. तर ते के चोरी केल्यामुळे मला आज खूप समाधान वाटत आहे. तर चला तुम्हाला दाखवत आहे मी कोणत्या गोष्टीची चोरी केलेली आहे. तर हा आहे मनी प्लांट. तर या मनी प्लांटची केलेली आहे मी चोरी. तर हा असा मनी प्लांट लावलेला आहे. हा असा भरणीमध्ये लावलेला आहे मी मनी प्लांट. तर असे म्हणतात की हा मनी प्लांट चोरला तरच तो आपल्या घरामध्ये चांगला येतो. तर मग मी मी हा म्हणजे चोरून नाही आणलेला, आणलेला आहे त्यांच्यासमोरच, पण त्यांना मी तिकडे पाहायला लावलं आणि विचारलं की तुमचा मनी प्लांट चोरी करू का? तर त्यांनी हो म्हटलं. तर मग मी आज आणलेला आहे. तर असा आहे हा मनी प्लांट. तर असा लावलेला आहे मी, एवढा आहे, म्हणजे मोठी फांदी आणलेली आहे. तर असे पानं पण खूप छान आहेत याचे. तर म्हटलं असा लावून दिला, घरामध्येच लावलेला आहे, कारण बाहेर हवेमुळे म्हटलं मोडून जाईल, कारण हा मनी प्लांट हा घरासाठी चांगला असतो. तर मग म्हटलं याचे पानंही खूप छान आहे, स्वच्छ आहेत, मस्त मातीमध्ये लावलेला आहे. मी याच्यामध्ये माती टाकलेली आहे आणि याला जास्त पाणी पाहिजे नाही. हा इंडोर प्लांट आहे, त्यामुळे जास्त पाण्याची गरज न वाटत नाही. तर म्हटलं हा खूप छान आहे मनी प्लांट, मला आवडलेला आहे. मी मागेसुद्धा लावलेला होता, पण तो जळालेला आहे. तर मग म्हटलं आता अजून लावू. तर हा मनी प्लांट मला खूप छान भेटलेला आहे. मोठे मोठे पानं आहे, मोठा पण आहे. मी छोटी फांदी नाही आणली, मोठीच आणली, कारण की मोठी फांदी पटकन लागते आणि दिसायलाही छान दिसते. तर कालच लावलेला आहे. तर मग याची काळजी कशी घ्यायची, काय घ्यायची हे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर कसा आहे माझा मनी प्लांट, छान आहे.
तर या पहिल्यांदा केलेल्या चोरीचं मला खूप समाधान वाटत आहे, कारण मनी प्लांट मनी प्लांट मला खूप आवडतो. पण ते असं म्हणतात की समोरासमोर जर आणला तर तो जगत नाही, त्याच्यामुळे मग मी चोरून आणला. तर कसा आहे माझा मनी प्लांट नक्की सांगा. तर असा बाहेर पाऊस येत आहे, थोडा थोडा पाऊस आहे. तर या पावसामुळे मंदिरात जायचं लांबतच चाललेलं आहे. म्हटलं पाऊस उघडल्यावर जाऊ, पण पाऊस थांबतच नाही. थोडा अंग ओलं होऊन जाते असा पाऊस चालू आहे. तर स्वयंपाक बनवायचा आहे. आज स्वयंपाकामध्ये पुरी, भाजी, भजे असंच बनवायचं आहे, कारण की आमच्या इकडे आज तव्यावर पोळी करत नाहीत, तवा मांडत नाहीत. तुमच्या इकडे मांडतात का? कारण तवा न मांडण्याचे काय नेमकं कारण आहे, पण असं म्हणतात की तवा हा नागोबाच्या फणीसारखा आहे. तर मग तव्यावर पोळी केल्यामुळे नागोबाच्या नागोबा हा नागोबाच्या फणीवर केल्यासारखी होते. त्यामुळे मग नागोबा क्रोधित होते व आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात, अशी मान्यता आहे. म्हणून मग आमच्या इकडे तव्यावर पोळी करत नाहीत. तर मग आज पूर्ण घरामध्ये पूर्ण म्हणजे सगळ्यांच्याच घरी पोळी बनवत नाहीत. पुरी, भाजी असंच काहीतरी, म्हणजे जे तव्यावर होत नाही असंच बनवतात. तुमच्या इकडे बनवतात का तव्यावर पोळी? कमेंट करून नक्की सांगा. तर मग पुन्हा एकदा तुम्हाला ना आमच्याकडून नागपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.